तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज आहे बेत मस्तपैकी इडली डोशाचा. अं, इडलीचं आणि डोशाचं भिजू घातलं बघा <clears throat> तांदूळ, आणि वाटून पण रात्रीच ठेवले. काल दिवसभर भिजवलं, संध्याकाळी वाटलं आणि आज करायला चालू आहे बघा. तर कसा विषय आहे तुम्हाला सांगते. तिकडं दोघी नंदा करू करू खाते त्या, आम्हाला काही इकडं पाठवत नाही त्या. मग त्यांनी खाल्लेलं बघून आमच्या तोंडाला पाणी सुटलं म्हणून आम्ही पण लगेच भिजू घातलं. काल त्यांचा व्हिडिओ पडला आणि इकडं आमचं चालू झालं भिजवायचं. तर त्या दोघी पण बनवून मिळून मिळून बनवते त्या, मी पण बनवणार आहे, तू पण बनवू असं म्हणून म्हणून मग म्हणलं आपल्याला पण काय नाही आहे, आपल्याला तांदूळ आहे तर डाळ आहे घरात, घातली भिजू मस्तपैकी आणि करायला पण चालू झालं आता. तर चला बघत राहा माझा कंटिन्यू ब्लॉग. तर आपलं इथं इडलीचं बॅटर तयार आहे बघा मस्तपैकी. मी ह्याला कोथिंबीर आणि मोहरी फोडणी दिली, कढीपत्ता कोथिंबीर आणि मोहरीची फोडणी देऊन घेतली. असं बॅटर केलं ना लय भारी लागते इडली. इकडं आईची तयारी चालू आहे, इकडं आत्याचं, इकडं देवपूजा चालू आहे. इथं आमच्या शिवानीचं अजून व्हायचं आहे तवरच खायला चालू आहे. आणि ही एवढं इडली डोसा केलंय पण ह्याचं मॅगीचा रट काय बंद होई नाही. आणि इथं आपल्या चटणीला तडका द्यायला चालू आहे. इथं चटणी तयार आहे, त्या चटणीला तडका देऊया आणि ह्याच्यात इडल्या पण तयार आहे त्या. तर चला पुढं बघत राहा. काय कसं काय
चांगलं झालेलं का, एक नंबर झालेलं का.
है ना?
सासू आली, मला बघितलंच नाही, सगळ्यात शेवटच्या दिले.
अयो अजून द्यायचं आहे सासूला,
असं झालं काय?
तुम्हाला दिले. आणि शिवानी गेली खाऊन शाळेत, शिवानीचा व्हिडिओ काढायचा राहिला.
चांगलं झालं, एक नंबर. जर बारीक होत तसंच झाले.
खुशी आणि शिवानी खात होती व मग, पण ती मी डोसा इडली करायच्या नावात राहिलंच.
हम्म. मला झालं बारसान.
सगळ्यांनाच झालं अहो, हिला पण झालं, शिवानीला पण झालं.
वातावरण नाही कसं डोसा खाऊन घालावा गं पुराणा.
मग काय चले द्या चले द्या. आता त्या दोघींना पण ताट वाढते मस्तपैकी.
देऊन या, देऊन या.
होतंय का नाही खाऊन? हा दीदी संग खाल्लं, पप्पा संग खाल्लं, आता आई खायला बसली तर आई संग पण चालू झालं. बस खाली चल.
मला अजून पाहिजे.
अजून बर घे हो.
आता खाऊन बघा, खाऊन बघा लेकीनं कसं केलंय ते.
हं, खावा दोघे पण खावा.
दोघी पण.
हां तुम्ही पण सांगा सोनानं कसं केलंय. इथं चालू आहे डोसा करायला आणि इथं खायला.
मस्त केलाय, पातळ पातळ डोसा छान केला.
खा तरी की आधी.
छान झाले. सांबर छान झाले.
झालंय ना?
चटणीला मीठ कमी पडले काय?
मी टाकून खाऊ, जास्त झाल्यावर टाकत येते, काढता येते का?
तो बी घे खाऊन.
बरं बरं, चला मी पण घेतले मस्तपैकी मला ताट वाढून. आता आम्ही सगळेजण मिळून खाताव.
आता दोघीने लेकीने छकुलीनं रुपालीनं काय केलं, वाट बघून वाट बघून आपण करून खाऊ म्हणलं.
हां.
म्हणून तुला काय म्हणलं, काल भिजू घाल म्हणलं. त्यांची काय वाट बघून माझं काय अं, ही होईना म्हणलं, तर तू बी भिजू घालून करून खाऊ घाल म्हणलं मला.
म्हणून सकाळ सकाळ काल सकाळी त्यांचं फोनवर बोलणं झालं.
हा हा, डबा काय घेऊन आले नाही, जाऊ दे, आपण करून खाऊ म्हणलं.
हां. मग मग आज सकाळी आम्ही करून खाल्लं.
हा,
आता तुम्ही बसा म्हणा शिळं पक्कं खात.
स्वयंपाक.
तर चला, कसं वाटलं आमचं इडली डोशाचा प्रोग्राम नक्की कमेंट करून सांगा. Tata bye bye.